नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. 36 आणि 48चा मसावी किती? मसावी काढण्याच्या दोन पद्धती आपण सुरुवातीला पाहणार आहोत आणि कोणती पद्धत सोपी वाटते ते तुम्ही ठरवा. सुरुवातीला आपण 36 आणि 48 या दोघांचेही अवयव पाडून मसावी काढूया. 36, सुरुवातीला 36 चे बघू. तर 36 ही समसंख्येला दोन्ही भाग जातो. सुरुवातीचा मूळ अवयव मूळ संख्या 2. 36 ला भाग जातो 18चा, 18ला दोन्ही भाग दिला 9चा भाग जातो. आता या 9ला दोन्ही भाग जात नाही, मग 3नी भाग जातो, भाग बसतो 3चा आणि 3ला परत 3, 3ला 3नी भाग जातो, भाग 1चा. बघा आता आपल्याला 48ला भाग द्यायचा, 48चे मूळ अवयव काढायचे. तर सुरुवात 2 पासून करा. 48ला भाग दिला तर 24चा भाग बसतो, 24ला 2ने भाग दिला तर 12चा भाग बसतो, 12ला 2ने भाग दिला तर 6चा भाग बसतो आणि 6ला 2ने भाग दिला तर 3चा भाग बसतो, 3ला 2ने भाग जात नाही, मग 3ने भाग द्या, भाग येतो 1चा. आता 36चे अवयव किती आले बघा, 2 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 3 आणि या 48चे 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2 आणि गुणिला 3. मग आपल्याला दोन्हीकडे सारखी संख्या शोधायची म्हणजे आपला मसावी मिळणार. ठीक आहे. आता 2 इथे आहेत आणि 2 इथे पण आहेत, मग पहिली संख्या झाली 2 गुणिला इथे 2 आहेत आणि खाली पण 2 आहेत, दुसरी संख्या 2 गुणिला आता इथे 2 आहेत पण वर 2 नाही, त्यानंतर इथे 2 आहेत पण वर 2 आणखी नाही, हे 3 आणि हे 3 सारखेच आहेत 3. आता या 3ला जोडीदार नाही, मग हा जो गुणाकार आहे हा झाला मसावी, 2 गुणिला 2 4 आणि 4 गुणिला 3 12. आता आपण बघूया दुसरी पद्धत. आता हे 36 आणि 48 दोघांचेही सोबतच पडूया. संख्या घेताना अशा संख्या घ्यायच्या जेणेकरून दोन्ही संख्येला एकाच संख्येने भाग गेला पाहिजे. सुरुवातीची मूळ संख्या आहे 2, 2 ने 36 आणि 48 दोघांना भाग जातो. 36ला भाग जातो 18चा आणि 48ला भाग जातो 24चा. परत 18 आणि 24 दोन्ही समसंख्या आहेत, दोन्ही संख्येला 2 ने भाग जातो. 18ला भाग जातो 9चा, 24ला भाग जातो 12चा. आता 9 आणि 12, 9 आणि 12 या दोन्ही संख्येला 2 ने भाग जात नाही.
मग 3ने भाग जातो, तर 3ने भाग द्या. 3 त्रिक 9, 3 चौक 12. आता 3 आणि 4 या दोन्ही संख्येला कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही. मग इथे अवयव काय आले? 2 गुणिला 2 गुणिला 3, यांचाही गुणाकार 2 गुणिला 2 4, 4 गुणिला 3 12. म्हणजे ही पद्धत तुलनेने सोपी आहे. पर्याय क्रमांक सी. बघूया पुढील गणित.